आणि मी नेहमीच सांगतो या महाराष्ट्र संताची संतांची भूमी आहे वीरांची शुरांची भूमी आहे पण या महाराष्ट्रात संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही हे एकनाथ शिंदे अगोदर पण बोललाय आजही बोलतो बोला कवर दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय पुढं आता तुम्ही बोलायचं आजच्या जगतगुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार सोहळ्याला उपस्थित आपले या संस्थेचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे त्याचबरोबर खासदार श्रीरंगप्पा बारणे आमदार विजय बापू शिवतरे आमदार शरद सोनावणे अक्षय महाराज आहेत चंद्रकांत कुलकुंडवार आहेत आपले प्रमुख संतांच्या संस्था। संस्थांची नावं आहेत संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान संत एकनाथ महाराज संस्थान संत नामदेव महाराज संस्थान संत निवृत्तीनाथ संस्थान संत मुक्ताई संस्थान संत सोपानदेव संस्थान सर्व कीर्तनकार आणि आपले कुठे गेले ते समोर हा सर्व वारकरी प्रवचनकार निरूपणकार आणि लाखोंच्या संख्येने पुरुषोत्तम महाराजांचं नाव घेतलं मी माणिक महाराज मोरे संजय महाराज मोरे विशाल महाराज मोरे भानुदास महाराज मोरे विश्वस्त योगी निरंजननाथ आळंदी रवींद्र भैया पाटील लेखनाथ महाराजांचे वंशज प्रीतम महाराज मोरे सर्व आता मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ आपल्याला कमी आहे आणि वेळेचं बंधन आहे आणि आमच्यासारखा का राजकीय कार्यक्रम इकडे नाही आहे अध्यात्माचा कार्यक्रम आहे हा वेळेवरच सुरू झाला पाहिजे वेळेवर संपला पाहिजे आणि म्हणून मी सर्व मान्यवर आणि लाखो वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या सर्वांनाच मी शुभेच्छा देतो आणि संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना साष्टांग मी दंडवत घालतो त्यांच्या समोर नतमस्तक होतो महाराष्ट्राचं आराध्य दैव छत्रपती शिवाजी महाराज याच पवित्र भूमीवर संत तुकाराम महाराजांच्या दर्शनाला आले होते शिवरायांना तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शनही लाभलं अशी पवित्र भूमी आहे इथं येण्याचा भाग्य आणि संधी मला आपण प्राप्त करून दिली म्हणून मी पुरुषोत्तम महाराजांना मग सांगत होतो की मी इथं संतांच्या वंशजांच्या बरोबर संत आणि सगळ्या मान्यवरांच्या सोबत खाली बसतो पण म्हणाले आज तुम्हाला खाली बसता येणार नाही आमचा आग्रह आहे आमचा कार्यक्रम आहे खरं म्हणजे धर्माचं अधिष्ठान अन्य अध्यात्मकाचं अधिष्ठान हे राज्याचं अधिष्ठानापेक्षा धर्म अधिष्ठान केव्हा वरती असत याची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणूनच त्याप्रमाणे आम्ही एक काम करण्याचा छोटासा प्रयत्न केलाय याच भूमीवर तीनशे पंच्याहत्तर वर्षात माझ्या शेकडो वारकऱ्यांनी विठूच्या नावाचा गजर करीत दिंड्या काढल्या आणि त्या पावन भूमीला महान वारकरी परंपरेला साष्टांग दंडवत मी घातलाय उपस्थित सर्व साधू संत कीर्तनकार प्रवचनकार संस्थांचे प्रमुख विश्वस्त यांना आम्ही पुन्हा एकदा कोटी कोटी प्रणाम करतो वंदन करतो ज्ञानोबा तुक तु, तुकोबांचा जयघोष ही जगातली सर्व शक सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे प्रेरणा आहे ज्ञानोबा महाराष्ट्राचा श्वास आहे आणि संत तुकाराम महाराज हा महाराष्ट्राचा प्रश्वास आहे आणि ज्यांची अभंग गाथा पाचवा वेद मानला जातो त्या तुकाराम महाराजांचे चरण या भूमीला लागले यामुळे ही भूमी पवित्र झालेली भूमीत आपण आज सगळे जमलो आहोत संत तुकाराम महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्पक विमान पाठवलं आणि याच पवित्र भूमीतून महाराज सदेह वैकुंठाला गेले या दैवी घटनेला यावेळेस तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आज त्याच दिवशी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करताय आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढा महान जगद गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार आपण दिलाय याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे काय बोलावं हे मला खरंच कळत नाही किती आभार मानले तरी ते कमीच होतील आज खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर सर्व वारकऱ्यांना पाहून माझ्या भगिनी बांधवांना पाहून अक्षरशः मन भरून आलेला आहे आणि म्हणून आजचा हा सर्वश्रेष्ठ पुरस्कार तुकाराम आशीर्वाद आहे असं मी या ठिकाणी समजतो त्यांची प्रेरणा आहे असं मी समजतो जनता जनार्दनाची सेवा करण्यासाठी मिळालेला हा जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज पुरस्कार मी अतिशय आपल्या वतीने नम्रपणे स्वीकार करीत आहे आणि या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल श्री क्षेत्र देऊचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांचे आभार मानतो शेवटी हा स्वीकारलेला पुरस्कार आम्हाला एकट्याचा नाही आहे हा पुरस्कार मला आणि माझ्या कामावर आशीर्वाद देणाऱ्या वारकऱ्यांचा आहे दारकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांचा आहे माझ्या लाडक्या बहिणींचा आहे माझ्या लाडक्या भावांचा असं मी मानतो आणि तुकाराम महाराजच म्हणतात जेविले ते संत मागे उष्टावळी अवघ्या पत्रावळी करुणी झाडा त्यामुळे हा पुरस्कार मिळणं हा माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला सर्वोच्च आनंदाचा आणि समाधानाचा आणि भाग्याचा क्षण आहे तुकाराम महाराज म्हणतात जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथे जाणावा आणि म्हणून रंजल्या गांजल्यांची गोर गरिबांची गरजूंची सेवा करण्याचं बळ व प्रेरणा जगद गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून व चरित्रातून आपल्या सगळ्यांना मिळत असते आणि म्हणून तुकाराम महाराज यांच्या रचना आपल्या जगण्यावर नेमकं भाष्य करतात आज तीनशे पंच्याहत्तर वर्षांनंतरही त्यालबाह्य झालेल्या नाही पुढील तीनशे पासष्ट वर्षच नव्हे तर तीन हजार तीनशे पासष्ट वर्षही या रचनांमधील अर्थ लोप पावणार नाही जे कधी भंग पावत नाही त्यालाच म्हणतात अभंग आणि म्हणून त्यामुळे अभंग रूपाने संत तुकाराम महाराज आजही सदैव आपल्यामध्येच आहेत असच आपली भावना आहे जगण्याचं अवघड असं तत्वज्ञान समजेल अशा सोप्या भाषेमध्ये जगदगुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आपल्या माय मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय मराठीची शान वाढली अभिमान वाढला आज सगळ्यांसाठी ते अभिमानाची बाब आहे पण चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी क्लिष्ट असं तत्वज्ञान सोप्या मराठीत सांगितलं खर तर हाच अभिजात भाषेचा दर्जा होता असं माझं मत आहे आणि खऱ्या अर्थाने कुठलाही भेदभाव न ठेवता फक्त आणि फक्त लोकहितासाठी काम करणं हा उदात्त संदेश संत तुकोबारायांनी आपल्याला दिला तुका म्हणे येते सत्याचे सामर्थ्य करावा परमार्थ अरनिशी सत्याचं सामर्थ्य तुकाराम महाराजांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे आणि मग त्याचं आचरण करण्याचं काम आपण करत असतो सत्याची न्यायाची तत्वाची विचारांची लोक कल्याणाची बाजू घेऊनच आम्ही आजवर राजकारण आणि समाजकारण करत आलोय सर्वसामान्य माणसाचे सुख दुःख तुकोबांच्या अभंगातून प्रकट झाली त्या सर्वसामान्यांना न्याय देणं त्यांची दुःख दूर करणं हाच आमचा धर्म आहे आणि तोच खरा मानवता धर्म आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुकाराम महाराजांचे अभंग हे केवळ भक्तीचे अध्यात्म सांगणारे नाहीत तुकुंबाने कुंट कुटुंब समाज प्रशासन राजकारण आणि सर्वसामान्य माणसाच्या जगण्याचा ताळेबंद त्यांनी त्यातून ते मांडला आणि म्हणून त्यांचा बुडता हे जन न देखवय डोळा हा माणसांबद्दलचा कळवळा सर्व ज्ञात आहे आणि म्हणून मानव जातीवर सजीव आणि निर्जीव सृष्टीशी त्यांनी आत्मिक संबंध प्रस्थापित केलेला आहे वृक्ष चल्ली आम्हा सोयरी वनचरी किंवा झाडे झुडे जिवे सोयरे पाषाणे हे त्यांचे उद्गार आजच्या कोणत्याही पर्यावरणवादी संघटनांची ध्येय वाक्य ठरावीत असंच आहे आणि म्हणून तुकाराम महाराजांचा एक अभंग मला फार आवडतो आपल्यालाही सगळ्यांना आवडतो भले तर देऊ का काळाच्या माती आणू काठी संत तुकाराम महाराजांच्या शिकवणीप्रमाणे महाराज आम्ही शांततेने काम करतोय आणि शांततेतच करत राहू आम्हाला राज्याचा विकास करायचा आहे जनतेच्या सुख दुःखामध्ये चांगले दिवस आणायचे आहेत आणि म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कधी कधी आम्ही त्यांचं आचरण करतो आपल्यापैकी कुणी सोन्याचा चमचा घेऊन तोंडा जन्माला आलेला नाही पण सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणले पाहिजे हे मत आपलं आहे <प्राण> आणि मी जेव्हा जेव्हा आपल्याला भेटतो मग देऊ असू द्या आळंदी असू द्या पंढरपूर असू द्या मी आपल्यातलाच होऊन जातो आणि हे आपण नेहमी पाहिलेलं आहे आणि म्हणूनच मला एका गोष्टीचं समाधान आहे की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्य कारकिर्दीत वारकरी संप्रदायासाठी जे काय केलं मी ते या ठिकाणी बोलू इच्छित नाही ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे ते माझं कर्तव्य म्हणून मी केलेलं आहे आणि म्हणून ज्या दिंड्या निघतात जे वारकरी आहेत त्यांच्या मग सगळं कोणी आजारी पडतो कोणाला काय त्रास होतो या सगळ्यांची जे नियोजन योजना हे सरकार म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून जेव्हा पूजा चालू असते तेव्हा देखील वारीचं दर्शन बंद ठेवलं जात नाही कारण प्रत्येक वारकऱ्याच्या शरीरात आणि मनात पांडुरंग असतो आणि म्हणून याची काळजी देखील आपण घेत असतो आज मी फक्त एवढंच सांगतो एक प्रमुख चोवीस चोवीस तास रांगेमध्ये लोक उभं राहतात आणि त्या ठिकाणी आपण जे मोठ वास्तू बांधतोय आता तिथं सगळ्या सोयी सुविधांस पंढरपूर मध्ये जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला अडचणी सगळ्या दूर होतील अशा प्रकारची पांडुरंगाकडे मी अपेक्षा व्यक्त केली आणि आम्ही ते करू आणि म्हणून वारकऱ्यांपेक्षा कोणी व्हीआयपी नाही पंढरपूरला गेलो की हा मुख्यमंत्री मी होतो पण माझ्या सगळं प्रोटोकॉल बाजूला केलं मोटरसायकल वर बसलो आणि सगळ्या सुविधा मी पाहिल्या आणि खऱ्या अर्थाने माझ्या वारकऱ्याला कुठलाही त्रास होऊ नये हीच माझी भावना होती आणि म्हणून हे काय उपकार नाही हा भंडारा डोंगर देखील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले हे देखील पवित्र भूमी आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगातून म्हणतात शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी मुखी अमृताची वाणी देह वेचावा कारणी सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगा जळ तुका मने जातीने विश्रांती संतांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच लाख मुलाचं काम तुम्ही मंडळी समाज प्रबोधनाचं काम करतायत आणि तुम्ही एकदा लक्षात घेतलं तुम्ही एकदा ठरवलं की काय घडू शकत हे तीन महिन्यापूर्वी आम्ही पाहिलेलं आहे आणि मग असेच प्रेम असच आशीर्वाद कायम असू द्या आणि मी नेहमी सांगतो या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे वीरांची शूरांची भूमी आहे पण या महाराष्ट्रात संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही हे एकनाथ शिंदे अगोदर पण बोललाय आजही बोलतो आणि म्हणून आज माझ्या मनातली एक भावना मात्र मी या ठिकाणी प्रकट करतो कारण धर्माचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे तसं निसर्गाचंही रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे आपल्या नद्या म्हणजे रक्तवाहिनी आहे संत महात्म्यांनी नद्यांच्या काठीच आपलं आयुष्य घालवलं आज इंद्रायणी चंद्रभागा गोदावरी इतर तीर्थस्थळामधून वाहणाऱ्या नद्यांची परिस्थिती आज बरी नाही आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी मी मुख्यमंत्री असताना इथलं प्रदूषण कमी करण्यासाठी डीपीआरचं काम सुरू झालेलं आहे ठोस प्रयत्न आपण करतोय पण एवढ्याने भागणार नाही नद्यांच्या प्रदूषण मुक्तीची ही चळवळ लोक चळवळ झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोक चळवळ झाल्यानंतर आपल्या सगळ्या नद्या स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाहीत देशामधल्या आदर्श नद्या कुठं असतील तर महाराष्ट्रात असतील असा नाव लौकिक करायचा असेल तर ही चळवळ लोक चळवळ आपण करूया एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि या धर्म सभेने आज जो गौरव केलेला आहे त्याने में पने और मनुन मनुन मी पूर्णपणे आपला ऋणी आहे आणि म्हणून तुमच्या कारण राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठान कायम मोठा आहे म्हणून तुमचा हा पुरस्कार माझ्यासाठी सर्व पुरस्कारांपेक्षा मोठा आहे एवढंच मी मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो इंद्रायणी प्रदूषण मुक्त मागणी आली आहे ती आपण मी बोललोच आहे बाजूला असणारी स्मशान भूमी पुढे नेण्यात यावी शासकीय इमारत देखील प्रश्न आहे गायरान वारकऱ्यांना मिळालं पाहिजे हे देखील या ठिकाणी आलंय ज्या ठिकाणी उत्सव संपन्न होत आहे त्याला आवश्यक मदत झाली पाहिजे मी तर तुमचाच आहे ना तुम्हाला जे जे लागेल ते करण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही संत तुकाराम गाथा ई बुक तयार करतायत उदय सामन आणि आपण सगळ्या शाळांमध्ये तुकाराम मुलांना तरुण पिढीला वाचायला आपण उपलब्ध करून देऊ हेही मी सांगतो जाता जाता एवढंच सांगतो पुण्यभूमी ही महाराष्ट्राची संतांची आणि छत्रपतींची संत जनाई चोखा मेला नामदेवन संत मीरा एकनाथांचे भारूड आमच्या मनास गारूड करते आहे ज्ञानोबाच्या ओवी अमृत कणकन झरते आहे धन्य जाली इंद्रायणी तरली गाता पाण्यावरती नम्रपणे मी टेकिन माता देऊच्या या मातीवरती धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र कृष्ण हरी